आता ग- आहे. माझ्या बेडमध्ये हवा भरत आहे.
आपल्याला आता जायचं आहे बघ घरी.
चिमणी.
Bye bye hotel. Mummy, पहिले आपण स्विमिंग पूल कडे जाऊ.
बर.
स्विमिंग पूल वरती होता.
अरे यार, बीच कडे जाऊ.
बस.
लॉक केले का दरवाजे?
गेलं का बघ.
दरवाजे लॉक करा.
ओव्हर ऍक्टिंग नको करू जास्त.
हे करा पोर. मुझे तिकडून तर जवळ होत ना.
मग कसं जवळ होतं तिकडे थोडी मंदिर, इकडे मंदिर.
लोक लोक ते दोघं बाबा.
काय करते?
हवा हवा किती जोरात आहे. काठाला जाऊन उभे राहिले तो. त्या पाहू या इकडच्या बीचवर किती लोक आहेत.
एकच
फ्रेंड्स, आम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन करायला जायचे होते. तिथे खूप गर्दी असल्यामुळे पाय ठेवायला जागा नव्हती.
चिमणे.
तर आम्ही डायरेक्टली बीच वर जात आहोत.
ओ, कुठे चालले तुम्ही? मंदिर कुठे आहे?
फ्रेंड्स, आम्ही टेस्टी लिंबाचं सरबत आणि गोळेची मजा केली.
फ्रेंड्स, मम्मीला पण पाण्यात एन्जॉय करायचा होता, पण गणपती बाप्पाच्या दर्शनामुळे तिने फ्रॉक घातला. दर्शन तर काही झाले नाही, मम्मीची झाली टाय टाय फिश.
थांब ना, थांब ना. पप्पा कुठे? इकडे ये ना चिमणी. पप्पा इकडून ये.
फ्रेंड्स, आम्ही बसलो ड्रॅगन राईडमध्ये. फ्रेंड्स, ड्रॅगन राईडमध्ये खूप मजा आली. पाण्याच्या मधोमध गेल्यावर लाटेमुळे ड्रॅगनला खूप मोठा झटका लागला, तेव्हा मम्मी खूप घाबरली. फ्रेंड्स, ड्रॅगन राईड खूप भारी आहे. तुम्ही पण आल्या गेल्यावर की ड्रॅगन राईडची मजा घ्या.
फ्रेंड्स, मी नंतर जेटस्की मध्ये बसलो. खूप मजा आली. आणि खेळून झाल्यावर आम्ही निघालो जेवण करण्यासाठी. जेवणात आम्ही चिकन बिर्याणी ऑर्डर केली.
हम्म? पीस. हा,
मला पीस नका देऊ हा.
नाही, तुला पीस नाही. समोर.
एखादं घे पिल्लू.
नाही ना, मला पीस नाही पाहिजे. मी खात नाही पीस ना.
काय खाल्लं पोर दोघं आहे. वरचा होता भात टाकतो.
चिमणी, चिमनो, चिमनो, पटकन आवर.
हाय फ्रेंड्स, आम्ही चहा नाश्ता करायला इथं आलो आहे.
जरा.
फ्रेंड्स, आम्ही चहा आणि वडापाव खाल्ला आहे संध्याकाळच्या टायमाला.
गजे बघ ना गुड्डू दादा आणि तिथे व्हाईट कलरची.
घ्या ना बिस्किट बिस्किट कोणते घ्यायचे तुम्हाला?
म्हणलीच शेवटी घेतलंच म्हणून.
चिमनो, ए चिमणी,
गाईज, आम्हाला बिस्किट दिलं बघा त्याला बाईनं तर चाय दिली गाईज.
या प्यायला या. देव बघू देव.
कुठे आलं म्हणाले पाहिजे.
चिमणी काय खातीये?
वडापाव. मम्मा, मी कांदा खाते बघ.
फ्रेंड्स, प्रवासात उशीर झाल्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. फ्रेंड्स, हॉटेलची रूम खूप मस्त होती.
चिमनो,
हम्म. फोटो काढायचे मला बाहेर.
फ्रेंड्स, आम्ही इथं जेवण करायला आलो.
चला मला द्या. बस कर ना बाई तू.
आम्ही डिनरमध्ये घेतलं आहे पनीर चिल्ली, चिकन चिल्ली आणि नूडल्स.
कशी आहे गुड्डू?
चांगलं आहे, बरं बरं आहे.
चिमनू,
मध्ये आम्ही घेतला,
हा जा जा तुम्ही.
बस जायचं.
मम्मीने घेतला आहे गुलाबजामुन, आम्ही घेतली आहे मस्त दुधाची कुल्फी.
हाव ना.
पप्पा आमच्या सोबत जेवले नव्हते.
हम्म.
अं,
तर पप्पा आता जेवण करत आहे.
आ- आता पप्पा जेवण करत आहे.
आता पोट भरलं. हम्म, हम्म, हम्म.
फ्रेंड्स, आता आम्ही झोपायची तयारी करत आहोत.
चिमणी
मी झोपायची तयारी करत आहे.
इकडं.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe and don't forget to click the bell icon. Bye <laughs>
थांब, बाय.
bye.